सगळ्यांना शुभ दुपार. आणि सकाळचं आमचं जेवण चाललंय, मटकीची भाजी आणि आत्याने आमच्या फुटाणं भाजल्या. तर
मिठात भाजायचं, ओलं करायचं, थोडं भिजाय टाकायचं
तर ही फुटाण्यासारखं फुटाणं लागतात का काय काय माहिती.
आणि मिठात टाकायचं, भरपूर मीठ.
लागतंय लागतंय.
उरलं नाही तेवढंच झालं.
हा
फक्त उरलं नाही, तो अजून भिजवाय पाहिजे जास्त.
थोड थोडं भिजवाय पाहिजे होतं का?
हम्म.
घरीच भाजल्यात त्यांनी. तुझं काय
हा तिकडे हांजू नको, चला.
बसू द्या, नाही काय करत ती. चपाती नाही, चपाती नाही तुला नाही उडत.
केस उडत्यात ना, केस उडत्यात म्हणते.
गेले. आम्ही जेवण करतो या.
चाललं जेवायचं, भुका लागल्यात. कालची एखाद्या सुटती या, त्यामुळं बाई थोडं लवकर आज त्यातली त्यात.
हम्म असू द्या असू द्या.
काय करताय?
फुटानं खातोय, हे फुटानं खाया हरभऱ्याचं केलं ते. हम्म पाया काढतोय, कोण काढायचं होय आमच्याशिवाय?
पाय आबा काढतेत, पाया तर आबा काढतेत.
हा आणि मी तुम्ही आला तो आला मी हिडी उभा राहिल्यावर हे अशी बोलते ती बघा मुदाम.
तुम्ही काय काढलं?
तुम्ही काय केलं?
नाही नाही, बापूंनी पण काढलंय असंच.
हा आता माल कालवायचा परत. हा हा असू द्या, निघालो शेपा काढायला आज आणि उद्या काढली म्हणजे जरा उरकल आणि तीनच्या पुढे रेशमाला न्यायला येतो.
परत अक्का तर हम्म तीन
हम्म होय आबा. हम्म असू द्या, येतो. आजीला बघ काय करते ती.
आजी काढते कपडे.
हा जा.
ऊन हो झालंय ना.
काय झालं, रानात चालू होतं, बापूंचा फोन आला, मला वाटलं गाडी घरी या. आणि काय केलंय भाद्राने गाडी चार्जिंग लावणार, गाडी हा एक टाका चार्जिंग हो का. मी आता फार चहा हिन केला या. आता चहा नाही का गार व्हायचा येस्तोर करीस्तोवर बापूंला फोन लावस्तोर नुसती येडागत करते ती ग, काय खरं नाही. तर जाती आहेत पर चालत तर बापूंला फोन लावते. चहा हातात आहे म्हणल्यावर गार होऊन जाईल. राहू दे आता, फोन लावल्या न्यायला ये. ज्ञानेश्वरी पण रानात आहे, ज्ञानेश्वरी मगाशीच गेली आत्याबरोबर त्यांच्याबरोबर. माझं थोडं काम चाल. चहा आहे माझ्या हातात. असोय.
थांब की चाल.
हां सगळी मिळून किती तू दूध होती की आता?
मी एकटीने म्हणा गेले तर पन्नास तरी पेंडे काढले असते.
हो ना, एकटीन ना.
हा.
आणि आजीने आणि बापूने
त्यांनी काय अं, हिने पण
त्यांनी काय काढली का नाही दोघांनी? होय ग,
नाही अगं, मोबाईल वर भांडत
मोबाईल बघत बसलेल ना
नाही, भांडत बसलेली.
का म्हणून?
मला दे की मोबाईल, बापू म्हणायचं उन्हातले तापते नको घेऊ. आजी म्हणायची द्या की मला गाणे ऐकायचे तर. मग बापू म्हणायचं राहू दे की कशाला उगा म्हणून अं, उन्हातले गरम होतो या.
ये जाती ते आपली कशी का सांगते आपली.
म्हणूनच भाजी उरकली नाही ना.
हम्म.
चहा पिली ही कप टाक किटलीत. आता किटलीत नाही बसाय, थोडं उली उली खंगळ नाही बसत, राहून दे.
नाही बघते नंतर राणी.
हम्म राहू दे, ठेव पाणी होत त्याच्यात. चल नाही तर ही सुतुडी माझी सगळे सो पेंड्या अशा काढल्यात.
अरे मला परत पाण्याची मानाय जावं लागलं.
हे केलंय बाबळी खाली निवून निवून धुवून ठेवली आहे का नाही. आता कोथमीर
हा.
अगं ते बापून इतकं कमी पाणी केलं होतं की ते पाणी देत नव्हतं.
काढायची एवढी का
म्हणलं राहू दे म्हणून मी टाकीत दूध.
संपली आमची शापूची भाजी सगळी. काढलेली भाजी मागून आणि फुटली आहे. आता परत तेवढीच आणि होय भिजवायची.
हम्म.
आता तिकडची भिजवली बापूंनी, एक वापा राहिलेला लसूण. आता जायचं कोथमीर काढाय. चला
को- कोथमीर किती झाली?
जाऊ दे. कुठं आहे बाय? हे बघ,
मला वाटलं आम्ही गेमच खेळायला.
दोनशे काढले, दोनशे दोनशे लाकडी नेतो, शंभर शंभर.
हम्म.
कोण कोण जायचे? ज्ञानू
आजीन मी जाईन आजीला सोडून.
तू गप्प राह.
काय तू ना ग, तुला नाही अजून गाडी हाना येत.
बर.
हा, आम आपला आम्ही जाऊ. चालले पदशीर आता. कोथमीर उपाटतो. किती वाजले
होय बापू, ते दिवशी तुम्ही नव्हता, कोण गेलं नाही आजीला?
मला काय माहिती.
एकदा विचार की आजीला जाऊन.
असू दे.
सव्वा चार वाजल्या. चला कोथमीर काढतो आता. घे हे पिशव्या घे तू.
कोथिंबीर कुठे घेतली?
दोनशे काढली, किती तीनशे काढायची का?
असू दे आता.
होय, किती काढायची पिंडी म्हणलं?
हा.
आज थोडं लवकरच घरी चाललोय. आत्या चप्पल येत आहे तुमची हो का? तिथं काय झालं? गाडी वळव की पाडतो का काय आता? दोघं एका जागी असली की अशीच भांडणं खात्यात नुसते. हो का बापूंची गाडी बाबळी खाली आणि हे काय जायचं इथं लाकडीला आज मंगळवार, त्याच्यामुळं आजीला असं हे करावं लागेल. तू जायचं आहे आजी बरं, तू नंतर जा की परत मागणं.
नाही.
ही अडकव पिशवी धर पुढं घे. चप्पल का घातली नाही?
काय चप्पल घालून करून पप्पा म्हणलं लगेच जा, लगेच लगेच जा.
काय पप्पाला म्हणा आता कुठे जायचं उतरायला.
हा का इथं लावली भाजी आणि ही सगळी आणली भाजी आणि कोथमीर इकडं ज्ञानेश्वरी. हा इथनंच घेऊन जायचंय आता.
नाही बाई.
इथनं वज घरी न्यायचं आणि घरनं आणि इथंच पलीकडं लाकडी गाव आहे या. इथनं पंधरा मिनिटात तर येतं या. बापूंची गाडी तिकडे या. बापू यायचे तुम्हाला दोघीला ना, मी ना अण्णा जातो. अण्णा वळव गाडी आणि ती ती बापून बरं तुम्हालाच घेऊन चल.
काय ते राहू दे बाबा. तू आणि मम्मीला चारेल का मला त्यासोबत जायचं.
कसं यायचं आहे भाजीन बिजीन
ए पाणी.
भाजी इथं ठेवायची या. चला आता भाजी कोथमिरीला राम राम संपली. आता पंधरा दिवस काय नाही. आता जवा खालची भाजी ड्रीपवरची तवाच आहे आता. आता आता घरचं काम करायचंय, गहू वाळवायचा, पाया भरायचा. होय आत्या? हम्म
लाकडी लाकडी बाटल्या घेतल्या दोन भरून आणि लाकडीला निघालो पदशीर. येतोस आठ वाजता आता घरी. हा हा
बर, इकडं आजा तुझं काय?
हो, माझं बी तीच चाललंय बाळा, बराबरीच चाललंय.
बापून बापू आणि आजी वेगळ्या वेगळ्या जागा स्पेशल स्पेशल बसते ती काय. आजी शंभर पॅन्ट घेते, बापू शंभर पॅन्ट घेते.
हा
हा आपापलं विकायचं ना आपापले पैसे घ्यायचे.
हा
हम्म.
हा आपापलं कसंही का कसं बी पैसे घ्या, कोण्या कोणाला काय म्हणायचं नाही, सुखी राहायचं.
हो.
हा माझी म्या उपाटली, ह्यांची ह्यांनी उपाटली. हा चला.
आता चला चला, बाय. सांग.
धरण दाखवलायच काय काय झालंय. अंधार पडला, उशीर झालाय. आणि इकडं मम्मी तुझं काय चाललंय?
काय चालायचंय रोजच स्वयंपाक स्वयंपाक झालाय हाय का नाही? मी मस्तपैकी स्वयंपाक करते आता छान. ही मटकीची ही मटकीची डाळ आहे या.
हम्म.
मटकीच्या डाळीची आमटी करणार नाही मस्त अशी. आता मटकी शेंगदाणा भाजायला टाकल्यात आता ही.
मम्मी ते कोणती डाळ आहे? मसुरीची डाळ काय तर नावच विसरतो मी त्या डाळीचं सारखं.
हा, आणि त्याचं काय
ते डाळीची भाजी थोडीशी घट्ट थोडीशी केल्या व आपण त्या डाळीच्या वरण ते करतो, म्हणजे असलं नाही तिखट वरण मसाला ते टाकून थोडंसं घट्ट.
कशाची आहे? तुरीची हाय, मुगाची हाय, मटकीची हाय, मसुरीची हाय.
तेच मसुरीचे काहीतरी म्हणजे आपण वरण करतो का पण तिखट बनणं आणि थोडंसं घट्ट झालं तर भारी लाग मग हा ते लय भारी लागतं.
तुरीची. हम्म. ती तुरीची डाळ दाद्या.
तसल्या डाळीची करायची भाजी, ते चपातीवर भाकरीवर खाय भारी लागते लय.
हो का? बर, ती मसुरीची डाळ असते, मसूर डाळ लाल बी.
अरे तुम्हाला चो चोरीचं डाळी पित्त होतं म्हणून सांगा केला का? आम्हाला खायचं असलं तर तुम्ही करता.
बर, हाय की आपल्यात घरची तुरीची डाळ आहे.
कधी कधी तुम्ही ते वरणाचं करता ना.
मामाच्यातनं आणलेलं, मामाच्यातनं आणलेलं. आता ही डाळ भाजती, डाळ थोडीशी भाजायची आणि मिक्सर मध्ये थोडी बारीक करायची, नॉर्मल म्हणजे थोडीशी भाजून. आणि ही लसूण, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरी ही सगळी अशी मस्त फोडणी द्यायची. मला एक डिश दिली असं मोबाईल धरत दिकी एक बारकी दी नाही काहीतरी दी बताय शेंगदाण्याचं
कोणती दही वाटी. हा
ताजं ताजं सगळं, कढीपत्ता ताजाच. म्हणजे वाढू झालं मी आणून ठेवलाय बरं का, नाही तुम्ही म्हणता आता तोडलाय का काय नाही. मला सांगितलं बरं जणांनी की ताई कढीपत्ता तोडत जाऊ नका संध्याकाळचं, म्हणून मी मगाशीच आणून ठेवला, दिवस मावळायच्या आधीच आणून टाकला होता इथं घरात. म्हणलं परत न नकोच मग कालवणाला टाकायचाच राहतोय कढीपत्ता. संध्याकाळ लय उशीर झाला की तोडायला असं.
तुम्ही डाळीची आमटी करत असाल, कशी करता, शिजवून करता का भाजून करता सांगा. एकदा भाजून डाळीची आमटी पण करून बघा तर कशी लागते सांगा. छान लागते. थोडीशी अशी भाजून घ्यायची. काय झालंय,
काय लसूण
लसूण आहे, खोबरं आहे, शेंगदाणे हायत. शेंगदाणे तर भाजले, आता डाळ भाजून घेते. खोबरं काय भाजायचं नाही, खोबरं काय तसंच बारीक केलं तरी चालतंय. आणि लसूण फोडणीला टाकायचा, जिरी, कढीपत्ता थोडीशी भाजून घेते डाळ. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या आत्यान बापू गेल्या तर ह्याला लाकडीच्या बाजारला.
बाजारला
आता येतेलच थोड्या वेळाने. बाजार किती फक्त दीड तास असतो. गेल्यात कधी पाच वाजता. आम्ही रानात आलो, मग चहा झाला, मग चहा आणि
सात वाजले आता. येते ना तासाभरात अजून.
हं साडेआठ पर्यंत येत्या. तर माझा स्वयंपाकच होत नाही. आज आता ही भाजी शिजाय घालायची.
बापूंच होतं लगेच इकून, पण आजीच राहतं.
हम्म गेले मंगळवारी गेलता अन्न आणायला. आता भाजी शिजाय घालायची आणि धार काढायला जायचं. तर धार काढून येस तर भाजी शिजती, मग भाकरी करायच्या. तवर येते आत्यान बापू. आज पप्पा घरी तर कुठे गेलेत, काय करतात घरात? घरातनं बाहेर निघायचं पप्पांना म्हणावायचं.
घरातच आहेत बसले तर.
घरातच बसलेत का? बरं आता पप्पाचा समाचार उद्याच्या व्हिडिओ मध्ये घेऊ. आता असू द्या, पप्पाचं चाललंय एडिटिंग करायचं.
बर.
आणि का आम्ही गेले की मग वासाकत्या ना आमच्या त्यांच्या व्हिडिओचं.
एडिटिंग मध्ये डिस्टर्ब नका कर.
हा मग परत आम्हाला आमच्यावर राग निघायचा, त्याच्यापेक्षा नको. अरे बापरे, डाळ जळली का तवर.
बरं असू द्या.
गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री. आणि ही डाळीची भाजी करून बघा अशी भाजा आणि मिक्सर मध्ये थोडीशी बारीक करायची अशी आंबळ उंबळ भाजून आणि फोडणीला टाकायची. झालं, काहीच नाही.